वादळानं नुकसान झालेल्या निळवंडे येथील शाळेची आमदार खताळ यांनी पाहणी केली आहे. तालुक्यातील निळवंडे येथे सोमवारी सायंकाळी वादळी पाऊस कोसळला. या वादळामध्ये निळवंडे गावातील जिल्हा परिषद शाळेच्या 3 खोल्यांवरील पत्रे उडून अनेक नागरिकांच्या घरावर जाऊन पडले. त्यामुळे शाळा खोल्यांबरोबरच गावातील अनेक नागरिकांच्या घरांचंही तसेच शौचालयांचंही नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी तात्काळ निळवंडे येथे जाऊन नुकसानीची पाहणी केली. विद्यार्थ्यांच्या बसण्याची व्यवस्था तात्काळ करावी असे निर्देश त्यांनी तात्काळ गटविकास अधिकारी आणि गटशिक्षण अधिकाऱ्यांना दिले आहेत. संगमनेर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून दररोज वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे तसेच फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या अवकाळी पावसानं कांदा, डाळिंब, भाजीपाला आणि चारा पिकांना फटका बसल्याचं समोर आलंय. शहर आणि तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून वीजवाहक तारांवर पडले. त्यामुळे वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. मात्र महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रात्रभर शर्थीचे प्रयत्न करून शहरातील वीज पुरवठा सुरळीत केला. ग्रामीण भागातही वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम सुरू होतं. संपूर्ण परिस्थितीची पाहणी आमदार खताळ यांनी अधिकाऱ्यांच्या समवेत केली आणि कुणीही पंचनामेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना केल्या. यावेळी आमदार खताळांच्या समवेत प्रभारी गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड, नायब तहसीलदार राजेश पौळ, निळवंडे ग्रामपंचायतच्या सरपंच शशिकला पवार, उपसरपंच भाऊसाहेब आहेर, तंटामुक्तीचे अध्यक्ष शिवाजी आहेर, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष दत्तात्रय आहेर, कामगार तलाठी वर्षा महाले, ग्रामसेविका कविता आमरे, कृषी सहाय्यक अपर्णा गडाख आणि शाळेचे मुख्याध्यापक रमेश निघुते यांच्यासह ग्रामस्थ आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तालुक्यातील निळवंडे येथे वादळी वाऱ्यानं अनिल जिजाबापू आहेर, सुधीर गोरख पवार, चंद्रभान रामभाऊ पवार, शकुंतला त्र्यंबक आव्हाड, सुनील बाळकृष्ण उकिरडे, गोरख पंढरीनाथ वाघचौरे, शिवाजीबाबा आहेर, भाऊसाहेब महादू वारे यांच्या घरांचे तसेच सुभाष शिवनाथ पवार यांची डाळिंब बाग आणि दारकू दामू गायकवाड, साहेबराव कुशाबा गायकवाड यांच्या घरकुलाचे पत्रे उडून मोठं नुकसान झालंय.
संगमनेर तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात विविध गावांमध्ये नुकसान झालं असून आज मी स्वतः निळवंडे येथे अधिकाऱ्यांसह पाहणी करण्यासाठी आलोय. निळवंडे जिल्हा परिषद शाळेच्या 3 खोल्यांचे पत्रे उडून गेलेले असून इथं काही घरकुलांचं नुकसान झाले, शेतीच्या पिकाचं सुद्धा नुकसान झालंय आणि महावितरणचे सुद्धा बऱ्याचशा तारी तुटून पडलेल्या असून विजाचे पोल पडलेले आहेत. त्यामुळे आज पाहणी केल्यानंतर कालच ज्यावेळेस वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस तहसीलदार साहेब असतील, बीडीओ असतील आणि आपल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरणचे अधिकारी असतील यांना कालच सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार काल महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने संगमनेर शहरातील सुद्धा जिथे जिथे लाईटीची समस्या निर्माण झाली होती तर त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून रात्री सुरुवात करून दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच मी या प्रशासनाचे आपले महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल, महावितरण असेल या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे का अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज सकाळी 7 वाजता प्रत्येक तालुक्यातील गावागावामध्ये तर निळवंड्यामध्ये जे आपल्या महिला कर्मचारी आहेत, ग्रामसेविका असेल, कृषी सहाय्यक असेल, त्या सकाळी 7 वाजल्यापासून पंचनामे करताय. त्यामुळे शासन हे निश्चितच आज ही निसर्गाच्या याच्यामुळे आज ही वेळ आली आहे.
तर यामध्ये जे काही नुकसान होतंय या नुकसानीची पंचनामे करून त्यासाठी भरपाई देण्याबद्दल सुद्धा वरिष्ठ पातळीवरती आम्ही चर्चा करून जे जे नुकसान झाले पंचनाम्यापासून कुणालाही वंचित राहणार नाही, ज्याचं नुकसान झालंय त्याला मदत कशी मिळवून देण्यात येतील यासाठी माझ्या प्रशासनाला सूचना असून त्यानुसार प्रशासन सुद्धा कारवाई करत आहे. आणि ज्या शाळेचं नुकसान झालंय तर त्यावर सुद्धा आता बीडीओ साहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब यांनी सुद्धा पर्याय व्यवस्था ग्रामस्थ मिळून इथं करताय आणि लवकरात लवकर याला निधी देऊन नवीन वर्ग आपण सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहे.
काल आपल्या गावावरती पावसाची अवकाळ आली, त्यामुळे वादळाने आणि पावसाने बरंचसं नुकसान झालं. शाळेचे 3 खोल्यांचे पत्रे पूर्ण उडून साधारण 500 ते 800 फुटावर जाऊन काही घरांच्या दुसऱ्या मजल्यावर सुद्धा जाऊन पोहोचले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु अंदाजे एक 50 ते 60 लाख रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आधी आपल्या शाळेला साधारण 10 वर्ग खोल्यांची गरज आहे. आपल्याकडे सध्या 5च सुस्थितीत असलेल्या वर्ग खोल्या आहे आणि एक वर्ग खोली मान्य आमदार साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी मंजूर झालेली आहे. तिचं काम लवकरच सुरू होईल. अजून आपल्याला 5 वर्ग खोल्यांची ऑफिस गरज आहे, त्यासाठी आपले आमदार साहेब निश्चितच आपल्याला मदत करतील. नेहमीच त्यांचा आपल्याला या ठिकाणी आधार आहे, पाठिंबा असतोच. परंतु या कामी त्यांनी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो की थोडंसं लवकरात लवकर आम्हाला या वर्ग खोल्या मंजूर करून द्याव्यात. गावामध्ये 2 घरकुलं पूर्ण उडून गेले, त्याचे पत्रे वगैरे, आणि बऱ्याचशा घरांचंही नुकसान झालं, बागेचं, त्याच्यानंतर कांदा आणि डाळिंब पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं ते विद्युतचे खांब आहे, लाईटचे खांब बऱ्याच ठिकाणी उन्मळून पडलेत. रात्री बरेच ट्रॅफिक जाम होती, त्यांच्या आदेशाने या ठिकाणी JCB वगैरे येऊन ट्रॅफिक सुरळीत करण्याचा रात्री 12 वाजेपर्यंत आपण सर्व तरुण मित्रमंडळाने आणि आपले लाडके आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या सहकार्याने ट्रॅफिक पूर्ववत केली. आपल्या
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.